श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सव्वीस ऑगस्टला चौथा श्रावणी सोमवार आहे. तसेच याच दिवशी श्रीकृष्ण जयंती गोकुळ अष्टमी आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रावण वद्य अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला, म्हणून याच दिवशी कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. या दिवशी कृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते. हा दिवस देशातील प्रत्येक मंदिरासाठी देखील खास आहे. या दिवशी देवाला पाळण्यात ठेवलं जातं, परंतु कृष्णाकडून इच्छित फलप्राप्तीसाठी काही गोष्टींकडे आवर्जून लक्ष देणे गरजेचं आहे. या दिवशी कोणत्या चुका करू नये आणि कोणत्या नियमांचे पालन केल्यास भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतील याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. आता आपण प्रत्येकजण सेवा या करत असतो, पण भरपूर वेळा असे होते की आपण पूजा करून सेवा करून आपल्याला त्याचे फळ न मिळता उलट दुष्परिणाम हे भोगावे लागतात. खरं तर आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. तर या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण काही चुका चुकूनही करायच्या नाही. तसेच याच दिवशी चौथा श्रावणी सोमवार देखील आहे, त्यामुळे आपण या गोष्टींकडे लक्ष देणे अत्यंत गरजेचं आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पूजेत लोणी खडीसाखरेचा नैवेद्य तुम्ही अवश्य ठेवावा. असे म्हटले जाते की बाळकृष्णाने लोणी आणि खडीसाखर त्यांच्या जन्मापूर्वीच गोपिकांना स्वप्नात मागितले होते. त्यामुळे कृष्णाच्या जन्माची बातमी ऐकून गोपिका लोणी घेऊन नंदघरी आल्या. त्यामुळे श्रीकृष्णाच्या पूजेत लोणी आपण अगोदरच ठेवायचं आहे, लोणी ठेवायला विसरायचं नाही. जन्माष्टमीच्या पूजेत पंचामृत ठेवावे. पंचामृतात गंगाजल, गाईचे दूध, तूप, दही, मध मिसळून देवाचा अभिषेक करावा. तो प्रसाद म्हणूनही घ्यावा. असे म्हटले जाते की याने आपले शरीर निरोगी राहते आणि आपल्या सर्व पापांचा नाश हा होतो. या दिवशी जर आपण तुळशी मातेची पूजा केली तर भगवान विष्णू व माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. पण या दिवशी आपल्याला तुळशीला चुकूनही स्पर्श करायचा नाही किंवा तुळशीची पाने देखील आपण या दिवशी चुकूनही तोडायची नाही. जसे आपण एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडत नाही, त्याचप्रमाणे या दिवशी देखील आपण तुळशीची पाने ही तोडायची नाही. आता आपल्या सगळ्यांना तुळशीपत्र हे पूजेसाठी लागणार आहे, कारण की भगवान विष्णू, भगवान श्रीकृष्ण हे तुळशीपत्राशिवाय नैवेद्य प्रसाद ग्रहण करत नाही. मग त्यासाठी आपण अगोदरच्याच दिवशी तुळशीपत्र हे तोडून ठेवायचे आहे किंवा अगदी तुम्ही खाली पडलेलं तुळशीपत्र देखील घेऊ शकता, पण या दिवशी आपण तुळशीपत्र हे तोडायचं नाही. तसेच कोणत्याही झाडाची हत्या आपण या दिवशी करायची नाही. फांदी असेल किंवा झाड असेल या दिवशी आपण तोडायचं नाही. अगदी तुम्हाला पूजेसाठी जी काही फुले लागतात ती देखील तुम्ही अगोदरच्याच दिवशी तोडून ठेवायची आहे.
janmashtami ला तुळशीची पूजा करताना महिलांनी केस मोकळे ठेवू नये. आपण केस बांधूनच पूजा करायची आहे. तसेच तुळशीची पूजा केल्यानंतर किंवा तुळशीला जल अर्पण केल्यानंतर प्रदक्षिणा करण्यास विसरू नका. तुळशी पूजेनंतर तिची किमान तीन वेळा आपल्याला प्रदक्षिणा ही करायची आहे. श्रीकृष्णाला तुळशीची पाने अर्पण करायची असतील तर ती आपण कधीही ओरमडायची नाही. आपण ती हळुवारपणे तुळशीची पाने तोडायची आहे. काही लोक तुळशीची चुनरी झाकल्यानंतर बदलत नाहीत, तर इतर देवतांप्रमाणे तुळशीची वस्त्रेही बदलली पाहिजेत. तुळशीला नवीन चुनरी अर्पण करण्यासाठी janmashtami हा खूप शुभ दिवस आहे. तसेच याच दिवशी आपण चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालून पूजा करायची नाही. मग तुम्ही लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. पण जेव्हा आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील काळ्या रंगाचे कपडे घालून पूजा करायची नाही. मग अगदी काळ्या रंगाची बांगडी असेल किंवा काळ्या रंगाची टिकली असेल ही देखील लावायची नाही. तसेच या दिवशी श्रावणी सोमवार देखील आहे, त्यामुळे आपल्याकडून कोणतीही चूक होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. या दिवशी जर आपल्या दाराजवळ एखादा कुत्रा, गाय, मांजर असे प्राणी आले तर त्यांच्यावरती आपण चुकूनही काठी उचलायची नाही किंवा त्यांना हकलून लावायचे नाही. तुम्ही त्यांना काहीतरी खायला द्यायचे आहे. श्रीकृष्णाला गोमाता या अत्यंत प्रिय होतात, त्यामुळे तुम्ही या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच दारावर जर एखादी व्यक्ती आले तर त्या व्यक्तीला देखील आपण तसेच जाऊ द्यायचं नाही. तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी खायला देऊ शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी किंवा दूध दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशी जाता कामा नये. एखादी महिला जर आपल्या दारामध्ये आली तर त्या महिलेची तुम्ही ओटी भरायची आहे. या दिवशी ओटी भरणे देखील खूप शुभ मानलं जातं. आपण कधीही कोणाचाही अनादर करू नये, कोणाचेही मन दुखू नये. मात्र जन्माष्टमीच्या दिवशी लक्षात ठेवा, कोणाला त्रास होईल असे काहीही करू नका, याची विशेष काळजी घ्या. गरीब मुलांना अन्न वस्त्र दान करा. त्यांचा अनादर आपल्याला या दिवशी चुकूनही करायचा नाही. उलट या दिवशी लहान मुलांना तुम्ही गोड पदार्थ हा खायला द्यायचा आहे. यामुळे भगवान श्रीकृष्ण देखील प्रसन्न होत असतात. या दिवशी आपल्याला अशा व्यक्तींसोबत चुकूनही राहायचं नाही की ते नेहमी इतरांचा अनादर करतात किंवा दुष्कृत्य करतात. आपल्याला माहीत आहे ही व्यक्ती वाईट आहे, पण आपल्यासोबत ती व्यक्ती चांगली असते म्हणून आपण त्या व्यक्तीसोबत राहतो. पण अशा व्यक्तीच्या घरी आपण या दिवशी अन्न देखील ग्रहण करायचं नाही किंवा त्या व्यक्तीसोबत देखील राहायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण केस नखे हे देखील कापायचे नाही. अगदी लहान मुलांचे देखील आपण केस नखे कापू नये. तसे तर या दिवशी सोमवार आहे, त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच आपल्याला या दिवशी कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आपण जेव्हा एखादा पदार्थ बनवत असतो त्यामध्ये कांदा लसूण हा टाकायचा नाही. आपल्याला तर या दिवशी उपवास आहे, पण घरातील असे काही व्यक्ती असतात, मग आजारी व्यक्ती असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, ते उपवास करत नाही, तर त्यांना जेवण बनवताना त्यांच्या जेवणामध्ये देखील आपण कांदा लसूण टाकायचा नाही. अगदी जन्माष्टमीच्या अगोदरच्या दिवशी देखील संध्याकाळी आपण कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे.
तसेच या दिवशी मांसाहार देखील करायचा नाही. अगदी अगोदरच्या दिवसापासूनच आपण या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तसेच या ज्या काही गोष्टी आहेत त्या देखील आपण या दिवशी घरी आणायच्या नाही. वांग्याच्या भाजीचे सेवन देखील आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचे नाही. चौथा श्रावणी सोमवार देखील याच दिवशी आहे. त्यामुळे आपण जमिनीखाली ज्या काही भाज्या येतात, मग कांदा असेल, लसूण असेल, मुळा असेल, गाजर असेल, यांचे देखील सेवन आपल्याला या दिवशी टाळायचे आहे. या दिवशी आपण आपल्या घरातील अशा काही वस्तू आहे की ज्या कुणालाही द्यायच्या नाही. त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे आपल्या घरातील झाडू. आपण आपल्या घरातील झाडू जर कुणाला दिला तर आपल्या घरातील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. त्यामुळे अगदी पाच मिनिटांसाठी जरी तुमच्याकडे या दिवशी कोणी झाडू मागितला तर तो झाडू आपण कुणालाही द्यायचा नाही. तसेच आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात की ज्या माता लक्ष्मी स्वरूप असतात. मग तांदूळ असेल, साखर असेल, आपलं पीठ असेल, ज्या काही वस्तू सफेद स्वरूपामध्ये आहे त्या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप असतात. या वस्तू आपल्या घरामध्ये कधीही संपू द्यायच्या नाही. या ज्या काही वस्तू आहेत त्या संपायच्या अगोदरच आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवायच्या आहे. आपण जर असे केले तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहत असते. आणि जर आपल्या घरामध्ये या वस्तू कुणाला दिल्या तर आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य हे येत असतं. त्यामुळे या दिवशी आपण या वस्तू कुणालाही द्यायच्या नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.